नमस्कार आहे मित्रांनो, खूप मिस केलं बरं का तुम्हाला, मी भरपूर मिस केलं. आता तर तुम्हाला वाटत होतं की मी युट्यूब का सोडलं, तर चला मग आता या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया आपण युट्यूब मी का सोडतोय आणि का सोडलं. हां, तर युट्यूब सोडण्याचं कारण काय आहे माहिती आहे का तुम्हाला मित्रांनो? तुम्ही व्हिडिओ कधी पण पूर्णपणे बघत जावा, म्हणजे कसं असतंय, तुम्ही अर्धं अधुरं व्हिडिओ पाहिलं का त्यामुळे तुम्हाला अर्धीच माहिती भेटून जाते आणि त्यामध्ये तुम्ही जेवढं काय ऐकलेलं असते तेवढंच तुम्हाला वाटतं की बाबा हे एवढंच, बाकी काय तुम्ही ऐकलं नाही तर त्यामुळे ते तुमच्या डोक्यात येतच नाही. तर मित्रांनो, ते युट्यूब सोडण्याचं कारण, यूट्यूबवरती मी अवेलेबल नसण्याचं कारण, माझे व्हिडिओ न येण्याचे कारण, त्याचं कारण जो आहे ना मित्रांनो, तो असा आहे की नाशिकला गेलो होतो ना मी, नाशिकला कार्यक्रम होतं आणि मग त्या दरम्यान प्रवासात माझा आवाज गावापासून आम्ही थोडंसंच गेलो का म्हणजे माझं गळ्यात खरख असं ते गले में खिचखिच ऑलरेडी 2 दिवसापूर्वीपासूनच होत होती, पाण्यात बदल झाल्यामुळं. पण त्यावेळेस गावापासून आम्ही 50 किलोमीटर अंतरावरती गेलो असेल तेव्हापासूनच माझा आवाज पूर्णपणे खराब झाला. आता पण बराच नाही झाला बरं का, खराबच आहे. आणि मग त्याच्यानंतर त्यामुळं काय मी शॉर्ट बनवलाच नाही आणि लाँग बनवणार तर काय तेच तेच गाडीमधलंच, तर ते पण तेच कालवा खूप आणि गळा असा आणि काय दाखवावं आणि वाटेल रस्त्यात गाडी चालूच, आपण दाखवणार तरी काय. बघा मित्रांनो, आम्ही पिकअपमध्ये एवढे जण बसलो आहे, एवढंच दाखवणार, बाकी काय दाखवू शकतोय आपण. गाडी सनाट असते जोरातन. आणि मग तिथं गेल्याच्या नंतर नाशिकमध्ये आम्ही शिर्डीमध्ये पोचलो आणि शिर्डीमध्ये पोचल्याच्या नंतर आमच्या गाडीचा झाला घोटाळा भला मोठा. पहाटे 4ला जे घोटाळा झाला, दुसऱ्या दिवशी दुपारी 2पर्यंत त्याचं गाडीचं कामच चालू होतं. तेवढं ते गाडीचं काय व्यवस्थित होईच ना. सकाळी 10 वाजता त्यानं गॅरेज उघडले, त्याच्यानंतर हे नाही सामान ते तिकडून आणा इकडून आणा. आणि एकतर आपलं ते नवीन शहर असतंय ना, आपण काय तिथलं आपल्याला माहिती असते काय, काही माहिती नसते हे न ते. मग तिथं खूप उशीर झाला ना. मग नाशिकमध्ये म्हणजे ज्या ठिकाणी आम्ही गेलतो, नाशिक म्हणजे प्रॉपर नाशिकला नव्हे बरं काय, तिथं वडांगळी म्हणून एक गाव आहे तिथं, तर तिथं गेलो. मग त्याच्यानंतर ते आमचं कार्यक्रम सुरू झाला आणि मग त्यात मी खूप बिझी झालो. आणि त्यात कसं मी व्हिडिओ काढत फिरायला मला टाईमच नाही भेटला, कारण ते सगळं आपलं होतं, आपल्यालाच करायचं होतं, आपल्याला बघायचं होतं. आपल्यावरती सगळ्यांच्या जिम्मेदारी होत्या 20-22 जणांच्या. मग त्यामुळं की नाही मला वेळच नाही भेटला. बरं, आत्ता पण मला आज वार आहे शनिवार, रविवार सोमवारपर्यंत मी असाच बिझी असणार आहे. मग त्यामुळं आता रात्री गेलो कामाला गेलतो मी रात्री, तरी पण पाहुण्यानी पण म्हटलं जा म्हटलं, 2-4 दिवस खाडा झाले तिथं पण लिंक लागलेली असते तुटून जाते म्हटलं जा म्हटलं. गेलो मग रात्री, सकाळी घरी जाऊन आंघोळ पाणी करून मग अजून उस्मानाबादला काम होतं, थोडं बाजार वगैरे आणायचं होतं, ते बाजार वगैरे घेऊन आलो. मग म्हटलं घरी पिल्ले आहे ती शेरडं फिरडं, त्यांना गवत वगैरे काढून न्यावं म्हटलं. आधीच तर आपण 2 दिवस नव्हतो आणि त्यांना खाया प्यायला मिळत म्हटलं. मग एवढा मोठा सुबाबळीचा पाला, तिकडं गवत, हा दोन गाड्यावरती आलो आहे आम्ही. माझ्या भातचा पण एक आहे, त्याची एक गाडी, त्याचा पण बाजार वगैरे होता. मग त्याला पण म्हटलं चल बाबा जाता जाता गवत फिवत नेऊ म्हणलं काढून. मग ते गेले तिथं एका जणाचं काम आहे दगडं टाकायचं, तर तेव्हा म्हटलं करताव काय म्हटलं. मग त्याला म्हटलं होय करू की म्हटलं, गुत्त फित्त घेऊ म्हटलं. त्यांना म्हटलं तुम्ही जाऊन बघून या म्हटलं, मी इथं गवत वगैरे काढतो म्हटलं. मग ते गेले त्या पोराच्या गाडीवरती बसून बघाया कुठं ते दगडं टाकायचे ते. आणि मग एवढं एक पोतं गवत, हे एवढं सुबाबळीचं पाला काढला. आणि वांग्याची शेती आहे ही. इथलं कवडगाव म्हणून गाव आहे आमच्या गावाजवळच. कवडगाव, गवडगाव नव्हे बरं का, कवडगाव. माझ्या आवाजामुळे तुम्हाला एक व्यवस्थित ऐकू येतं का नाही की. मग <clears throat> त्या गावाल्याचे आपले हे वांग्याची बाग आहे इथं. मग त्यांनी त्या दिवशी आम्हाला इथून जाताना बोलले होते, आम्ही गवत काढावं का म्हटलं. त्यांनी म्हटलं काढा की म्हटलं, या म्हटलं. मग त्या दिवशी त्यांनी म्हटलं कधी पण यायचं काढून न्यायचं म्हटलं गवत फिवत. मग त्यामुळं आपलं आलो. आणि मग त्या पोरानं म्हटलं आता मग लय ऊन लागत होतं, आता सध्याला 1:30 वाजल्यात बघा दुपारचे, मुलकाचं ऊन लागत होतं. मग त्याने म्हटलं भैया म्हटलं तिथं पाणी वगैरे आहे म्हटलं, जापे म्हणलं. यूट्यूबवरती असल्यामुळं ते आता ओळखतात ना या भागात, म्हणजे व्हिडिओ बघितलं आहे त्यानं आपलं. मग त्यानं म्हटलं तुम्ही व्हिडिओ वगैरे बनवता हे ते. मग त्याने हा म्हटलं, त्यानं म्हटलं जावा म्हटलं भैया तिथं पाणी आहे म्हटलं, पाणी चालू. मग मी म्हटलं आता कुठं हुडकावं, त्याला संगट नेलं, त्यानं असं आलता सोबत. मग त्यानं नळ वगैरे चालू केली, त्याचा कॉक होता फिरवला त्यानं, पाणी फिनी पेलो. आणि मग त्यांना म्हटलं जावा बघून या म्हटलं दगडं फिगडं, आता बघून येतीलच. <clears throat> मस्त झाड आहे इथं, गार सावली लागायली, पाणी फिनी पिऊन जरा शांत पण जीवाला वाटायला. काय नुसता धावपळ आहे बघा माझ्या मागं 2-3 दिवस अजून. हां, भेटलं का मग युट्यूब का सोडतोय किंवा का सोडला याचं कारण तुम्हाला भेटलंच असेल. युट्यूब सोडलं फिडलं काहीच नाही, बिझी असल्यामुळं व्हिडिओ येत नाही, समजलं काही? चालतंय मग, घ्या काळजी, मस्त राहा, आनंदी राहा, नेहमी सुखात राहा आणि नेहमी माझ्यासोबत असाच राहा. चला मग भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत. बाय.